काय पांचाट चहा बनवलाय. स्नेल, ए स्नेल.
हा.
इकडे का बाई.
काय?
बस इथं.
बोला ना.
अच्छा बनले का?
कसा?
एकदम पांचाट चहा आहे.
आता माहिती साखर टाकलं, तुम्ही म्हणता एवढी साखर टाकत का? तुम्हाला तसा लागतो म्हणून बनवलाय उलट.
म्हणजे साखर चहा आहे काय?
आणि मग?
आणि तुला गुळाचा बनव म्हणलं होतं ना?
गुळ संपलं होतं. मी आता कुठंच नाही तर म्हणलं घरी राहायचं, मग मी कुठून आणू गुळ?
हे संपलंय, ते संपलंय, आयुष्य संपलंय, पण हिचं काय संपलंय? आणि बटर?
बटर पण संपले. मी काल थोडेच आणले होते, मग मला काय माहिती कोणाला कोणाला खायचे. आणि त्याला म्हणाव काय आणा नवऱ्याला, तर नवरा म्हणतो माझ्याकडे पैसे नाही, मग मी कुठून आणू? आता रोजन जाऊ का?
जा बाई, तू रोजान जा, मला बी खायला घाल, तू बी खाय.
यांची माहीत मागं बन असते सगळ्यांची.
काय वान असते काय कळत नाही. खाऊन घेतलं असते गपचिप गपचिप. काय एक याच्यात झिपऱ्या सुद्धा पडल्यात त्याच्यात. चहात कुठं झिपऱ्या असतात काय? मग चहाच नाही प्यायचं. कटकट सका नाही.